आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
शिरपूरमध्ये एटीएम फोडून लाखोची रोकड चोरी. अंबिकानगरातील घटना. पोलिसांची दोन पथके मध्य प्रदेशकडे रवाना. बातमी सविस्तर. शहरातील अंबिकानगर परिसरात शनिवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी स्टेट बँक ऑफ इंडियाच्या SBI ATM मशीनला गॅस कटरच्या साहाय्याने फोडून लाखो रुपयाची रोकड चोरून नेल्याची धाडसी घटना घडली. ही घटना रात्री 2च्या सुमारास घडल्याचे समोर आले असून यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक तपासात ATM मशीनमधील दोन रोकड ट्रे पूर्णपणे रिकामे आढळले आहेत. चोरट्यांनी रोकड उचलून नेली तर काही रक्कम ATMच्या जवळच पडलेली असल्याचे पोलिसांना आढळले. या घटनेत चोरट्यांनी गॅस कटरचा वापर करून मशीन उघडल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेनंतर चोरटे स्विफ्ट डिझायर कारमधून मध्य प्रदेशकडे पळून गेल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे दोन पथक चोरट्यांच्या शोधार्थीसाठी मध्य प्रदेशकडे रवाना झाले असून तपास सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी आणि पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली. परिसरातील CCTV footage तपासले जात असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी तांत्रिक तपासासह पोलिसांनी गुप्त माहितीदार जाळे सक्रिय केले आहे. अंबिकानगर परिसरातील ATMमध्ये सुरक्षा रक्षक नसल्यामुळे चोरट्यांना हे कृत्य करणे सुलभ झाले असावे, असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. शिरपूर शहरातील बरेच ATMवर सुरक्षा रक्षक नसल्यामुळे शहरातील ATM आजही राम भरोसे आहे. Suryaprakash janhit News bureau report, Suresh Bagul, Dhule.
आज दिनांक 25/10/25 रोजी रात्री 1:30 ते 2 ते 2:30चे दरम्यान शिरपूर शहरातील अंबिकानगर भागात एका SBIच्या ATMवर 4 ते 5 लोकांनी येऊन गॅस कटरने ATM तोडून त्यामधील रक्कम लांबवलेली आहे. सदरचे आरोपी स्विफ्ट गाडीमध्ये येऊन त्यांनी गॅस कटरने ATM फोडून त्यातली रक्कम लंपास केलेली आहे. काही रक्कम त्या ठिकाणी पडलेली मिळून आलेली आहे आणि त्यातील काही ट्रे, दोन ट्रे आरोपींनी लंपास केल्याचे दिसून आलेले आहे. सदर घटनास्थळी पोलीस तपास सुरू असून आरोपींचा मध्य प्रदेशकडे गेल्याचा सुगावा मिळाल्याने सदर ठिकाणी दोन टीम तयार करून आरोपींचा शोध घेणे सुरू आहे.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.